नमस्कार मंडळी, आपल्या मन मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात कोणालाच रूढी परंपरा चालीरीती पाहण्यास वेळ नाही, पण आपल्या शांती आणि समाधानासाठी आपल्याला थोडा तरी वेळ हा दिलाच पाहिजे. देव, धर्म, शास्त्र, रूढी पाळल्याच पाहिजे. आपण हे खरं नाही ते खरं नाही असं म्हणून चालत नाही. प्रत्येक परिस्थितीला थोडा तरी शास्राधार हा असतोच. विज्ञानाला सुद्धा आतापर्यंत रक्त बनवता आलं नाही, यापेक्षा कोणतंच मोठं उदाहरण देता येणार नाही. आपल्या या मन मराठी चॅनलमध्ये आपण चालू घडामोडी तसेच भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळातील सर्व गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तसेच आपण दैनंदिन जीवनातील परिस्थिती, आपले राष्ट्रीय सण, उत्सव, पारंपरिक कला, धार्मिक शास्त्र, वास्तुशास्त्र, कृषीशास्त्र, पाकशास्त्र, आरोग्यशास्त्र, घरगुती औषधी नुस्खे, शैक्षणिक, ऐतिहासिक, सामाजिक इत्यादी अनेक गोष्टींची माहिती आपल्यापर्यंत नक्की येईल, यासाठी माझा प्रयत्न राहील. आज आपण प्रथमतः वास्तुशास्त्राबद्दल थोडक्यात माहिती पाहू. आपल्या जीवनात वास्तुशास्त्राला किती महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात मुहूर्त, दिशा, आय, व्यय, आयुष्य, नक्षत्र याला अत्यंत महत्त्व आहे. कोणत्या दिशेला काय असावं तसेच कोणत्या दिशेला काय नसावं, वास्तू कशी असावी तसेच वास्तू कशी नसावी, कुठे कोणते दोष आहेत, यावर उपाय कोणते, याबद्दल सर्व माहिती आपल्याला शास्त्रात मिळते. परंतु सर्वच गोष्टीवर आपण जर दुर्लक्ष केलं तर त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यावेळेस कशानं काय झालंय आणि काय होतंय हे आपल्याला समजत नाही. त्रास मात्र आपल्याला सहन करावाच लागतो. आपल्याला वाटत असेल की आपलं जीवन सफल व्हावं आणि त्यासाठी आपल्याला शक्य आहे तेवढं तरी शास्त्र हे पाळलंच पाहिजे. वास्तूमध्ये जर दोष असतील तर सुख, शांती, समाधान, प्रगती, आरोग्य, संतती, संपत्ती, दैवी शक्ती, बुद्धी यावर नक्की परिणाम होतो. हे शास्त्र पाळताना आपल्याला हसणारे, नावं ठेवणारे भरपूर भेटतील, पण आपण मात्र एकच करायचं, ऐकायचं जनाचं आणि करायचं मात्र मनाचं. आपण अनुभव घेऊन आपलं जीवन सार्थकी लावून घ्यायचं. आपल्या चॅनलवर आपल्या गोड माणसांसाठी अनेक विषयांवर नवनवीन माहिती मी नक्की घेऊन येईन. माझा हा व्हिडिओ आपण नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.